नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडग गाव पानमळ्यासाठी प्रसिद्ध असून या गावामध्ये दरवर्षी पाडव्याला पानाच्या डागांचे पूजन केले जाते. ही प्रथा गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. आज बेडगमध्ये अनेक पानांचे मोठे सौदे आहेत. श्री गणेश पान कंपनी व श्री बाळूमामा पान कंपनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाडव्याच्या दिवशी सौदा पार पडतो. या सौद्यामध्ये खाऊच्या पानास चांगला दर मिळतो. या सौद्यासाठी श्री राजेंद्र सुभाषराव नागरगोजे सर यांच्या उपस्थितीमध्ये या सौद्याचे पूजन पार पडले. यामध्ये अनेक पान उत्पादक शेतकरी उपस्थित होते. त्यांच्या पानांना चांगल्या दराने विक्री या ठिकाणी झाली. यामध्ये नाना शेळके, हरी नागरगोजे, श्रीकांत ओमासे, संजय नागरगोजे, भैया कोरे, मारुती पाटील, अजिंक्य नागरगोजे, संजय सुभाषकाका नागरगोजे, नामदेव खाडे, प्रमोद देसाई, लक्ष्मण चव्हाण, प्रकाश नागरगोजे यांच्या पानांना चांगला दर मिळाला. 3000 पानांना कळी व फाफडा दर 2100 ते 6000 लक्ष्मीपूजनाचा रेट मिळाला.